भारतीय प्लास्टिक व्यवसायात आपल्या योगदान आणि यशस्वीतेसाठी केलेल्या कार्याला अधोरेखित करत श्रीमती शकुंतला कांतीलाल जैन यांचा लाईफ टाईम अचिव्हमेंट पुरस्कारानं गौरव करण्यात आलाय. हा पुरस्कार 11 जून 2024 रोजी मुंबई येथील ताज लँड्स अँड वांद्रे येथे आयोजित एका शानदार कार्यक्रमात जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या हस्ते करण्यात आला. याच पुरस्कार सोहळ्यात जेबी प्लास्टोकेम प्रायव्हेट लिमिटेडचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक अविनाश जैन यांना सर्टिफिकेट ऑफ ॲप्रिसिएशनने गौरवण्यात आलं. ग्रामीण भागात उद्योगाची नाळ कायम राहावी यासाठी प्रयत्नशील असल्यानं मॉडर्न प्लास्टिक इंडियातर्फे जेबी प्लास्टच्या प्लास्टिक विषयात सर्वोत्कृष्ट कार्य करणाऱ्या महिला विभागात श्रीमती शकुंतला कांतीलाल जैन यांनी उद्योग विस्ताराच्या कार्यास वाहून घेतले आहे. त्यांच्या या कार्यानिमित्त त्यांचा मॉडर्न प्लास्टिक इंडिया या आंतरराष्ट्रीय पातळीवरील संस्थेतर्फे लाईफ टाईम अचिव्हमेंट पुरस्कारानं त्यांना गौरविण्यात आलंय. योगायोगानं याच पुरस्कार वितरण सोहळ्यात जेबी प्लास्टोकेमचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक अविनाश जैन यांना देखील गौरवण्यात आलंय. लघु आणि मध्यम उद्योग या विभागाअंतर्गत ग्रामीण भागातील विक्रेता या कॅटेगरीत उत्तम कार्याबद्दल हा सन्मान करण्यात आलाय. जैन उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष भवरलाल जैन, वडील कांतीलाल जैन तसेच कंपनीचे विद्यमान अध्यक्ष अशोक जैन व जैन भावंडांच्या मार्गदर्शनात जळगाव येथील जेबी प्लास्टोकेमचे प्लास्टिक व पॅकेजिंग विषयक उत्पादन व सेवा कार्याचा लौकिक वाढलाय. जळगावच्या या मानात अधिकच भर पडलाय. या पुरस्कारासह या संपूर्ण गौरवाबद्दल माहिती देत आहेत आमचे जळगावचे ब्युरो चीफ अभिजित पाटील, ते पाहूयात. नमस्कार, मी अभिजित पाटील, आवाज मराठी न्यूज चॅनल्समध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. सध्या जळगावचं नाव हे साता समुद्रापलीकडे चमकतंय, कारण जळगाव जिल्ह्यातल्याच प्रगतीमध्ये अनेक बदल होत आहेत. दोन महिला खासदार निवडून आल्या, त्याचप्रमाणे J B प्लास्ट म्हणून जी कंपनी आहे तिला अतिशय सर्वोच्च म्हणजे प्लास्टिक इंडस्ट्रीमधला सर्वोच्च मानाने गौरवण्यात आलेलं आहे. त्या कंपनीचे आपल्या सोबत मालक आहेत, ज्यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे, ते सुद्धा आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगणार, नेमकं कोणत्या पुरस्काराने तुम्हाला सन्मानित करण्यात आलं आणि कसं वाटतं?
सर, आईंना आयुष्यभराचे म्हणजे लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड, की ज्यांनी संपूर्ण आयुष्य प्लास्टिकमध्ये आणि प्लास्टिकच्या सक्रिय याच्यात आयुष्य झोकून दिलं आहे आणि त्यांनी योगदान दिलं आहे, त्या संदर्भात त्यांना अवॉर्ड मिळाला आहे. आम्हाला सर्वांना फार गर्व आहे की त्यांचा आम्हाला सहवास आहे आणि एवढा मोठं त्यांचं मार्गदर्शन आहे.
अच्छा, आई, नेमकं तुम्हाला पुरस्कार कोणाच्या हस्ते मिळाला त्याबद्दल सांगा.
मांजरकरमध्ये
डॉक्टर रघुनाथ माशेलकर.
हा रघुनाथ, ते रघुनाथरावांच्या हस्ते मला पुरस्कार मिळाला. मला खूप आनंद वाटला आणि मी त्यांना सांगितलं की बा मला तुमच्या हस्ते पुरस्कार मिळाल्याबद्दल खूप बरं वाटलं आहे आणि ह्या वयात तुम्ही मला दिल्याबद्दल जास्त मला बरं वाटलं आहे.
अच्छा, काय वय आहे तुमचं?
78.
78. एक महिला उद्योजक म्हणून ज्या पद्धतीने तुम्ही उभ्या राहिल्यात आणि शून्यातनं विश्व निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय, इतर महिलांना तुम्ही नेमका काय संदेश देणार?
की बुवा मेहनत केल्यानंतर तुम्हाला फळ मिळणारच, भले तुम्ही नोकरी करा किंवा स्वतःचं करा, पण तुम्ही काम केल्याशिवाय तुम्हाला यश मिळणार नाही.
अच्छा सर, आपली कंपनी जी आहे ते नेमकं कसलं प्रोडक्शन करते, कुठल्या व्यवसायात आहे आणि किती वर्षापासून काम करते?
आम्ही प्लास्टिक आणि प्लास्टिकचे जे त्याला घटक लागतात त्या व्यवसायामध्ये आहे आणि परिवार 1978 पासून प्लास्टिकशी संबंधित कार्यामध्ये आहे. JB Plastochem ही कंपनी 2010ला त्याची स्थापना झाली आणि ती चांगलं काम करते.
एकीकडे असं म्हटलं जातं की प्लास्टिक बॅन आहे महाराष्ट्रात आणि त्याच प्लास्टिक क्षेत्रात तुम्ही काम करतात, काय कसं फिलिंग्स आहे तुमचं?
साहेब, असं आहे, प्लास्टिकला भलेही थोडंसं नाव खराब आहे, पण ते कशामुळे आहे की जे ग्राहक आहेत किंवा जे सर्वात जास्त तो शेवटचा उपभोक्ता आहे त्याने ते कुठेतरी जिथे नाही सोडायला पाहिजे तिथे सोडल्यामुळे ते प्रदूषण निर्माण करत आहे. अगर त्यांनी कचराकुंडीत टाकलं आणि त्याची परत विल्हेवाट व्यवस्थित लागली तर प्लास्टिकचं नाव खराब होणार नाही. आणि प्लास्टिकशिवाय आज जो एवढा मोठा बदल आहे तो शक्य झाला नसता. आणि प्लास्टिकचेही भरपूर याच्यामध्ये बदल येतील, प्रक्रियेमध्ये बदल येतील, प्लास्टिकच्या उपयोगांमध्ये बदल येतील आणि विल्हेवाटमध्येही बदल होण्यामुळे मला नक्की विश्वास आहे की प्लास्टिकला परत एक मानाचं स्थान आपल्याला मिळेल, बघायला मिळेल.
अगदी खरं आहे. म्हटलं जातं की एका चित्रपटामध्ये म्हटलं आहे की शेवटपर्यंत या पृथ्वीवर केवळ प्लास्टिकच टिकेल, तर त्याचप्रमाणे हा उद्योग देखील टिकेल. आणि या उद्योगाच्या भरभराटीच्या या संपूर्ण माहितीनंतर आपण इतरही बातम्या बघणार आहोत. त्यामुळे आमचं आवाज मराठी चॅनल तुम्ही अद्याप सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर असं शेअर करा.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, Jain हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.